नमस्कार, आनंदाचे सिक्रेटमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत या वर्षीच्या सगळ्यात शेवटच्या पोर्टलबद्दल माहिती. सगळ्यात शेवटचं पोर्टल आहे आणि खूप जास्त पॉवरफुल पोर्टल आहे, ते म्हणजे 666 आणि 88 portal. दोघांचं कॉम्बिनेशन असलेलं पोर्टल तयार होत आहे यावर्षी 24 डिसेंबर 2024 या दिवशी. तर पोर्टल म्हणजे काय हे आपण यापूर्वी बऱ्याच व्हिडिओजमध्ये बघितलेलं आहे की ब्रह्मांडात ग्रह ताऱ्यांची अशी काही परिस्थिती, अशी काही अवस्था निर्माण होते ज्यातून जास्तीत जास्त ब्रह्मांडीय ऊर्जा पृथ्वीकडे प्रवाहित होत असते आणि याच ऊर्जेचा वापर आपण आपल्या इच्छा, आपल्या आकांक्षा पूर्ण करून घेण्यासाठी करत असतो, त्यालाच म्हणतात पोर्टल. तर यावर्षीचं शेवटचं पोर्टल आहे, खूप पॉवरफुल पोर्टल आहे 666 आणि 88 कॉम्बिनेशन असलेलं पोर्टल. तर हे पोर्टल कशा प्रकारे तयार होत आहे ते आधी मी सांगते आणि या पोर्टलच्या दिवशी आपण आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी काय काय करू शकतो आहे असे 3 एकदम सोपे उपाय सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर तारीख आहे 24/12/2024. 24 मधला पहिला 2 आणि 4 यांची बेरीज होते 6, लास्टचा पण 2 आणि 4 यांची बेरीज होते 6 आणि पूर्ण आपण तारीख घेतो तेव्हा 24 2 4 महिना 12 1 अधिक 2 आणि परत 24 यांची टोटल होते 15. 15 मध्ये परत 1 अधिक 5 बरोबर 6, म्हणूनच हे पोर्टल तयार होतं 666 portal. त्याचप्रमाणे हे 88 portal सुद्धा आहे. तर 2024ची बेरीज होते 2 अधिक 2 अधिक 4 बरोबर 8. 2024 हे 8 या नंबरचं वर्ष होतं आहे, आपल्याला माहीतच आहे. आणि 24/12/2024 म्हणजेच 2 अधिक 4 अधिक 1 अधिक 2 अधिक 2 अधिक 2 अधिक 4 या सगळ्यांची टोटल होते 17 आणि 17 म्हणजे 1 अधिक 7 याची टोटल होते 8. म्हणून हे 88 portal पण आहे. 666 आणि 88 portal असं डबल कॉम्बिनेशनचं खूप जास्त पॉवरफुल आहे, कारण 24 हा नंबर आपल्याला माहीत आहे शुक्राशी रिलेटेड आहे, लक्झरी देणारा आहे, कम्फर्ट देणारा आहे आणि 8 नंबर हा हे वर्षाचाच होता, शनी महाराजांचा होता, त्याच्यामुळे हे दोन्ही कॉम्बिनेशन असलेलं खूप जास्त पॉवरफुल असं पोर्टल आहे. तर या दिवशी आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण काय काय करू शकतो ते बघणार आहोत. तर सगळ्यात पहिला उपाय हा अतिशय सोपा आहे, आपण दिवसभरात कधीही करू शकतो आहे आणि कुठेही करू शकतो आहे. जर समजा तुम्ही रेग्युलर कुठे गार्डनमध्ये एखाद्या ग्राउंडवर फिरायला जात असाल तर तिथे हा उपाय करू शकताय, किंवा तुम्ही कुठे अशी फिरायला जाण्याची सोय नसेल तर घरातल्या घरात एखाद्या रूममध्येही हा उपाय करू शकताय. तर आपल्याला काय करायचं आहे, जमिनीवर आपल्याला असा 8 इंग्लिशमधला 8 असा ड्रॉ करून घ्यायचा आहे आणि त्या ड्रॉ केलेल्या 8वर आपल्याला त्याचप्रमाणे चालायचं आहे. आणि चालता चालता आपल्याला मनात जेवढ्या इच्छा येतील तेवढ्या सगळ्या त्यावेळी आपल्याला पॉझिटिव्ह सेंटेन्समध्ये आणि प्रेझेंट टेन्समध्ये म्हणायचे आहे. उदाहरणार्थ आपण त्या 8 या आकड्यावर मग आपण ते ग्राउंडवर असेल, गार्डनमध्ये असेल, तिथेही आपण ॲक्च्युअल ते ड्रॉ नाही केलं तरी पण आपल्याला त्या शेपमध्ये वॉक करायचं आहे त्याच्यावर. तर तसा वॉक करता करता मग तो आपण 5 मिनिट करू शकतो, 10 मिनिट, अर्धा तास, 1 तास, तुम्हाला जेवढा वेळ आहे, जेवढं शक्य आहे तेवढा वेळ तुम्ही तो वॉक तसा 8 या शेपवर करू शकताय. आणि तो वॉक करता करता आपल्याला आपल्या सगळ्या इच्छा म्हणायच्या आहे, जसे की मी माझ्या नवीन घरामध्ये राहत आहे, मला माझा स्वप्नांचा जॉब मिळालेला आहे, किंवा माझ्या मुलाला डॅश डॅश पर्सेंटेज मार्क मिळालेले आहे, माझ्या मुलीचं ॲडमिशन या या कॉलेजला झालेलं आहे, मी खूप फिट आहे, I am very much healthy, I am fit, I am fine, किंवा माझ्या मिस्टरांचं प्रमोशन झालेलं आहे. अशा ज्या काही इच्छा तुमच्या मनात असतील त्या सगळ्या पूर्ण झालेल्या आहे अशा. आणि प्रत्येक त्याच्यातलं वाक्य, प्रत्येक शब्द हे पॉझिटिव्हच पाहिजे, त्यात एकही निगेटिव्ह शब्द आणायचा नाही. उदाहरणार्थ जर आपल्याला एखादा आजार बरा करायचा आहे तर माझा आजार बरा झालेला आहे असं नाही म्हणायचं, त्या आजाराचं नाव पण नाही घ्यायचं, तर मी फिट झालेले आहे किंवा मी हेल्दी झालेले आहे. काही पैशांच्या प्रॉब्लेम असतील ते आपल्याला सोडवायचे असतील तर मी फायनान्शियली खूप स्ट्रॉंग आहे किंवा मी फायनान्शियली फ्री झालेले आहे किंवा मी खूप श्रीमंत आहे, असे आपल्याला त्याचं पॉझिटिव्ह सेंटेन्समध्ये रूपांतर करून अशा सगळ्या इच्छा त्या 8वर वॉक करता करता आपल्याला म्हणायच्या आहे. खूप सोपा उपाय, दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता आहे. नंबर 2, या उपायामध्ये आपल्याला एक व्हाईट पेपर घ्यायचा आहे. तो प्लेन असेल तर खूप छान, प्लेन नसेल त्याच्यावर लाईन्स ड्रॉ केलेल्या असतील तरीही चालेल. तर या पेपरवर आपल्याला 6 षटकोन ड्रॉ करायचे आहे, मी स्क्रीनवर दाखवेल. तर हे षटकोन आपण कोणत्याही साईजमध्ये ड्रॉ केले तरीही चालेल, एखादा छोटा असेल एखादा मोठा असेल तरीही चालेल, फक्त 6 ड्रॉ करायचे आहे एवढं लक्षात ठेवायचं. आणि प्रत्येक षटकोनमध्ये आपल्याला आपली एक इच्छा लिहायची आहे. मग त्या इच्छेनुसार तुम्ही षटकोनची साईज छोटी मोठी करू शकताय. समजा माझं सुंदर घर झालेलं आहे, मी हेल्दी आहे, किंवा मला अमुक अमुक कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालेलं आहे, अशा प्रकार माझे नातेसंबंध अमुक अमुक व्यक्तीसोबत खूप चांगले झालेले आहे, किंवा माझा BP तुम्हाला किती पाहिजे, किंवा माझी शुगर इतकी झालेली आहे, असं पर्टिक्युलर पण लिहू शकता आहे. माझं वजन आयडियल वेट इतकं झालेलं आहे किंवा इतकं kg झालेलं आहे. अशा तुमच्या ज्या पण इच्छा असतील त्या एक एक इच्छा एका षटकोनमध्ये अशा प्रकारे लिहायची आहे. अशा 6 इच्छा तुम्ही एक एक षटकोनमध्ये 6 षटकोनमध्ये लिहायच्या आहे. आता जर कोणी म्हणेल मला 6 इच्छा नाही आहे, एकच स्ट्रॉंग इच्छा आहे किंवा 2च आहे, तर त्या तुम्ही रिपीट करून लिहू शकता आहे. 2च असेल तर त्या 2 2 2 असं 3 वेळा एक इच्छा असंही लिहू शकता आहे. 3 इच्छा असेल तर डबल करून 6 षटकोनमध्ये लिहू शकता आहे, ते तुमच्यावर डिपेंड आहे. तर अशा 6 इच्छा लिहायच्या आहे.
त्या रेड पेन किंवा ब्लू पेन किंवा ग्रीन पेन चालेल. आणि त्या इच्छा लिहून झाल्यानंतर ते पेज आपल्याला 2 वेळा फोल्ड करायचं आहे आणि फोल्ड केल्यानंतर हे आपण आपल्याकडे पण कायमचं ठेवू शकतोय, देवघरात ठेवू शकतोय, तुमच्या विश लिस्ट आपली जी डायरी असते तिच्यात ठेवू शकता आहे. आणि जर ते तुम्हाला वाटत असेल कोणी बघेल, मला माझ्याकडे ठेवायचं नाही, तर ते तुम्ही वाहत्या पाण्यात सोडून देऊ शकता आहे किंवा एखाद्या झाडाखाली, एखाद्या कुंडीमध्ये, मातीमध्ये ते पुरून टाकू शकता आहे. हे पण खूप सोपं रिच्युअल आहे, खूप सोपा उपाय आहे. किंवा तुम्ही हे पेज जाळून पण टाकू शकता आहे, जसं आपण नेहमी बाकीच्या रिच्युअल्समध्ये करतो. आणि त्याची राख तुम्ही बाहेर गॅलरीतून किंवा टेरेसवरून उडवून देऊ शकता आहे. हा पण उपाय तुम्ही दिवसभरात कोणत्याही वेळेत केला तरीही चालणार आहे. उपाय नंबर 3, या उपायात आपल्याला काय करायचं आहे तर 6 हिरव्या रंगाच्या वस्तू घ्यायच्या आहे आणि त्या आपल्याला डोनेट करायच्या आहे. मग ते गरिबांमध्ये डोनेट करू शकताय, छोट्या मुलांमध्ये डोनेट करू शकताय, कोणीही, किंवा आपल्या घरात काम करणारे आपल्या कामवाली किंवा कोणीही तुम्हाला जे योग्य वाटत असेल अशा कोणत्याही व्यक्तींना आपण त्या वस्तू डोनेट करू शकतो आहे. मग हिरव्या भाज्या झाल्या, हिरवे फ्रूट्स झाले, मूग डाळ झाली, बांगड्या झाल्या, हिरव्या कलरचं कापड झालं किंवा हिरव्या कलरचे ड्रेस झाले, हिरव्या कलरचे छोटे छोटे प्लांट्स झाले, असे हिरवी आपल्याला जी युजफुल वस्तू वाटते अशी कोणतीही गोष्ट आपण 24/12/2024 या दिवशी डोनेट करू शकतो आहे.
तर.
अशा प्रकारे या 666 आणि 88 कॉम्बिनेशन असलेल्या पोर्टलच्या दिवशी आपण हे 3 उपायांपैकी कुठलाही एक उपाय करू शकतोय, 2 उपाय करू शकतोय, तिन्ही करता आले तर खूपच छान. तिघांमधला कोणताही एक केला तरीही चालेल आणि आपल्या कोणत्याही इच्छा असतील त्या आपण या दिवशी पूर्ण करून घेऊ शकतो आहे. फक्त अट एकच आहे जी मी नेहमी सांगते की कोणताही उपाय करा पण तो 100% विश्वास ठेवून केला तरच त्याचा रिझल्ट मिळणार आहे. म्हणूनच पूर्ण विश्वासाने आपण ब्रह्मांडाला सरेंडर करून कोणताही उपाय करायचा आहे आणि आपल्या इच्छा पूर्ण करून घ्यायच्या आहेत. आजचा व्हिडिओ आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. लवकरच भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत stay healthy, stay happy. Thank you so much.